नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथील विक्रम क्रीडा मंडळ यांच्या वतीने प्रशासनाने केलेल्या पारंपरिक वाद्याच्या आव्हानाला प्रतिसाद देत धारवाड गुरुजी वारकरी संस्था खुपेरी बालवारकरी यांच्या प्रति वारकरी दिंडीने विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. विक्रम क्रीडा मंडळाच्या गणपती विसर्जनाच्या या विसर्जन मिरवणुकीचे खास आकर्षण म्हणजे सिने अभिनेते प्रतिस्वामी समर्थ भूमिका साकारलेले सुनील परदेशी या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. या प्रति वारकरी दिंडीमध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान करून बालवारकरी सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात या मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला दीपक चौकापासून सुरुवात झाली. आंबेडकर चौक, मुख्य बाजारपेठ, आदिनाथ चौक, साजनकर कॉर्नर आदी मार्गावर टाळ मृदुंगाच्या निनादाने परिसर दुमदुमून गेला होता. डॉल्बीला फाटा देत विक्रम क्रीडा मंडळ प्रति वारकरी दिंडीने काढण्यात आलेल्या या विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. नागरिकातून समाधानही व्यक्त होत होते. प्रतिदिंडी मिरवणूक यशस्वी पार पाडण्यासाठी मंडळाच्या पदाधिकारी व सर्व सदस्य यांनी परिश्रम घेतले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
कृष्ण.